भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील तासगाव तालुक्यातील मणेराजुरी येथील ज्येष्ठ स्वातंत्र्य सेनानी बाबू हसन नदाफ वय 103 वर्षे यांचे आज उपचारादरम्यान निधन झाले. क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या नेतृत्वाखाली क्रांतीवीर नागनाथअण्णा नायकवडी, क्रांती अग्रणी GD. Bapu Lad, captain Ramchandra Lad, माजी मुख्यमंत्री कैलासवासी वसंतदादा पाटील, बर्डे गुरुजी यांच्यासोबत सांगली जिल्ह्यातील क्रांतिकारकांची फौज उभी राहिली. त्या तुफान सेनेतील एक क्रांतिकारक म्हणजे बाबू हसन नदाफ. तासगाव तालुक्यातील मणेराजुरी गावातील एक सामान्य मुस्लिम कुटुंबातील जन्माला आलेले ज्येष्ठ स्वातंत्र्य सेनानी बाबू नदाफ हे गांधीजी आणि क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या विचाराने भारावून जाऊन स्वातंत्र्य चळवळीत सहभागी झाले होते. भूमिगत होऊन तारा तोडणे, पोस्ट जाळणे, रेल्वे रूळ उखडणे, रेल्वे लुटणे अशा धाडसीपणाने इंग्रजांच्या विरोधात सशस्त्र चळवळीत मोठा सहभाग घेतला. त्यामुळे इंग्रजांनी त्यांच्यावर अटक वॉरंट काढले. ते सापडत नाहीत म्हटल्यावर पकडून किंवा पत्ता सांगणाऱ्यास बक्षीसही ठेवले. पुढे शेनोळी येथे रेल्वे लुटणे होत असताना गोळीबार झाला. यावेळी पोलिसांना चकवा देऊन पळताना श्री बाबू नदाफ आणि त्यांचे सहकारी बापू शेवाळे हे दोघे जखमी झाले. श्री बाबू नदाफ यांना पायाला गोळी लागली, त्यामुळे जखमी असताना पोलिसांनी त्यांना अटक केली. कोल्हापूरला जेलमध्ये नेत असताना वॉन्टेड क्रांतिकारक जिवंत पकडला म्हणून बक्षिसांची रक्कम पोलिसांनी त्यांच्या अंगावर उधळून आनंद साजरा केला. श्री बाबू नदाफ यांना पुणे येथील येरवडा तुरुंगात 3 वर्षाची शिक्षा झाली होती. शिक्षा भोगून बाहेर पडले आणि पुन्हा चळवळीत सक्रिय झाले. 1942च्या लढ्या अगोदर दुसऱ्या महायुद्धाच्या काळात आझाद हिंद सेनेमध्येही त्यांनी कॅप्टन शहानवाज खान यांची भेट घेतली व सहभाग घेतला होता, परंतु बाहेर देशात त्यांना जाता आले नाही. पुढे 1942च्या स्वातंत्र्य चळवळीत त्यांनी सहभाग घेतला. देश स्वतंत्र झाला. पुढे 1988मध्ये कैलासवासी राजीव गांधी पंतप्रधान असताना ताम्रपट देऊन त्यांचा दिल्लीत सत्कार करण्यात आला. महाराष्ट्र शासनानेही त्यांचा सन्मान केला. 2022 चालू वर्षात सोलापूर हुतात्मा एक्सप्रेस या नवीन रेल्वे गाडीचे हिरवा झेंडा दाखवून उद्घाटनही श्री बाबू नदाफ यांच्या हस्ते करण्यात आले. स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्त 15 ऑगस्ट 2022 रोजी शासनाच्या वतीने त्यांचा तासगाव येथे सन्मानही करण्यात आला. अशा या क्रांतिकारकाला विनम्र अभिवादन. प्रशांत कांबळे, Agrani News, विटा.